नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुनगेकर आणि मित्रांनो, मँगो किचन युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण जय मल्हार आगरी खानावळला भेट दिलेली आहे गोदरेजिलमध्ये. ॲड्रेस तुम्हाला सांगतो, गोदरेजिलची खाऊ गल्ली आहे कल्याण वेस्टला. तर आपण तिकडे टेस्ट करणार आहोत, मच्छीचा प्रकार आहे आणि प्लस मटन प्लस चिकन. तर बघूया ते कसं मिळतं ते.
मावशी, मच्छी कुठली आहे?
बांगडा कसा? दीडशेला दोन. अं, चार द्या.
हा बघा, समोर गोदरेजिलचा रोड आहे. समोर गोदरेजिलला टर्न जातो लेफ्टला. इकडं हा वसंत व्हॅली रोड आहे, तरी पण याला गोदरेजिलची खा खाऊ गल्लीच बोलतात. तरी अशी लाईनीत खाऊ गल्ली चालू होते आणि आपण आलेलो आहोत तिथे जय मल्हार आगरी खानावळला. आज आपण इकडे भेट दिलेली आहे, तर बघूया की ते आपल्याला काय काय सजेस्ट करतात ते. समोर पाटील काका आहेत. तर पाटील काका, तुम्ही आज काय दाखवाल? आपण काय काय जेवण बनवतो इकडे, काय काय देतो
हा, सुका चिकन.
ह्याच्यात?
हा सुका चिकन आहे.
हे काय चिकन?
हा सुका चिकन आहे, दीडशे रुपये प्लेट आहे.
दीडशे रुपये प्लेट. याच्यात किती पीस येतात?
पाच पीस.
पाच पीस.
आणि हा हा- हा सुका चिकन आहे तो ग्रेव्ही चिकन.
हा सुका चिकन आहे, तो चिकन मसाला होता.
हा हा चिकन मसाला, हा सुका चिकन.
हा.
हा पाच पीस येतात, एकशे साठ रुपये.
एकशे साठ रुपये, दहा रुपये जास्त.
हे हे प्रॉन्स पाच पीस येतील, एक दीडशे रुपये.
दीडशे रुपये प्रॉन्स येते, हे बघा, पाच पीस येतील, दीडशे रुपये.
हा प्रॉन्स दीडशे रुपये. हा मटन.
हा मटन आहे.
हा पाच पीस येतील, दोनशे पन्नास रुपये, अडीचशे रुपये.
पाच पीसचे अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
त्याच्यामध्ये काय?
हे डा हा दाल वगैरे.
ही वजडी आहे, ही आपली हा फेवरेट आहे आपली दाल वजडी. ह्याची काय प्राइस आहे?
हे एकशे चाळीस रुपये एक प्लेट.
प्लेट आहे.
आणि मच्छीमध्ये आपण काय काय देतो?
अं, सुरमई, पापलेट, बोंबील, बांगडा, कोलंबी.
आणि अं, सुरमई कशी प्लेट आहे आपल्याकडे?
अडीचशे रुपये.
एक सिंगल पीस?
नाही, दोन.
दोन पीस. आणि पापलेट?
अं, बा पापलेट एक पीस अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
साईजनुसार. आणि बांगडे दीडशेला दोन आहेत.
बांगडा दोन पीस दीडशे रुपये. आणि बोंबील?
हा, अं, तीनशे, अं, दीडशेला तीन पीस.
तीन पीस. हे बघा, हा सुरमईचा पीस आपण अं, दोन पीस देतो तीनशेला. हे बघा, मोठा पीस आहे आणि तीनशे रुपयाला दोन पीस येतात. जर छोटे असतील तर मग ते अडीचशे रुपयाला दोन पीस, साईज नुसार. हे बघा, समोर बोंबील आहेत. तर हे बघा, बोंबील तीन पीस आपण दीडशे रुपयाला देतोय. तर मी ऑर्डर देतोय अं, बोंबील, सुरमई आणि पापलेट. आपले फेवरेट आयटम आहेत, तर त्यामध्ये पहिलं पाया मसाला.
हे पा पाया मसाला.
हा कसा प्लेट देतो आपण?
ए- एकशे ऐंशी रुपये प्लेट.
आणि किती पीस येतात त्यात?
एक अं, एक प्लेट, एक एक पाय, एक पाय पूर्ण.
एक पूर्ण पाय येतो. आणि दुसरा आपण देतो
हे दाल दाल मुंडी, दाल मंडी.
दाल मुंडी. ही कशी प्लेट आहे?
एकशे ऐंशी, एकशे ऐंशी प्लेट.
एकशे ऐंशी रुपये प्लेट. प्लस आपण घरातली चुलीवरची भाकरी आहे, ही कशी प्लेट देतो आपण?
हा, चुल्याची भाकरी.
दहा- एक कशी?
वीस रुपयाला एक.
वीस रुपयाला आहे, घरातली आहे, खापरीवरची.
खापरीवरची.
तर आता आपण टेस्ट करूया. तर मला अं, एक पाया, एक वजडी, एक सुरमई आणि एक पापलेट.
ठीक.
माझी ऑर्डर दिली आहे मी. आता बघा, हा अ, आपल्यासाठी आहे आणि सोबत आता सुरमई पण येईल. चार गोष्टी आपण घेतलेल्या आहेत: पाया मसाला, वजडी, पापलेट आणि सुरमई. हे बघा. तर आता आपण टेस्ट करूया. हे बघा, पहिले आपली हे बघा वज- वजडी आलेली आहे. हे बघा, तर आज आपण वजडी भाकरीसोबत टेस्ट करणार आहोत. एकदम मस्त तरी सुटली आहे. हे बघा पायाला, हा पाया मसाला आहे, मस्त झणझणीत आगरी पद्धत. हे बघा आता पापलेट आहे आणि सुरमई आलेली. तर आता आपण हे सर्व टेस्ट करू. ही बघा, ही भाकरी बघा केवढी मोठी आहे, वीस रुपयाला भाकरी आहे, ती पण खापरीवरची. हे बघा भाकरी पहिली आपण वजडीसोबत. तर ही बघा ही वजडी, हम्म आगरी पद्धत आहे, हा टेस्ट एकदम जबरदस्त. हम्म हे बघा पायाचा पीस आहे. हम्म हम्म पाय एकदम भारी आहे. हे बघा तो पीस मी खाल्ला पायाचा, हा बघा पूर्ण एकदम नरम आहे, चांगला शिजला आहे आणि लगेच तुटतोय, व्यवस्थित एकदम टेस्ट. हम्म ही बघा पापलेटची साईज आहे. आता आपण तो टेस्ट करू. हे बघा इथे इथे दाखव, हा बघा. हम्म एक लिंबू पिळून टेस्ट करू. हम्म आता ही बघा सुरमई आहे, हे दोन पीस आहेत सुरमईचे जे आहेत ते, त्याची प्राइस तीनशे रुपये आहे. तर आपण हे बघा असा एक पीस टेस्ट करूया.
तर हे सुरमईला आपण थोडंसं लिंबू पिळलंय. हे बघा, पीस बघा, मस्त मोठे पीस आहेत. टेस्ट खरंच खूप भारी आहे. तर मित्रांनो, जय मल्हारचं जेवण एकदम जबरदस्त आहे. पाया मसाला, वजडी, पापलेट, सुरमई एकदम भारी, खूप मस्त आगरी पद्धत आहे. तर तुम्हाला एकदा इथे येऊन टेस्ट केलं पाहिजे. फॅमिलीसोबत या किंवा पार्सल घेऊन जा. एकदम रिझनेबल प्राईस आहे त्यांची. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.